आर्वी शहरात सध्या डेंग्यूचे रुग्ण आढळत असल्याची माहिती पुढे येत असून यातील 3 ते 4 रुग्ण दगावल्याचे बोलले जात आहे. शहरातील स्वच्छतेचे वाजलेले 3 तेरा याला जबाबदार असून संबंधित प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सामान्य नागरिकांना याचा सामना करावा लागत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शहरात दररोज 30 ते 40 डेंग्यूचे रुग्ण आढळत असून या गंभीर बाबीकडे आरोग्य विभाग व नगर प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. आर्वी येथे गेल्या 7 ते 8 दिवसांपासून किमान 30 ते 40 रुग्ण हे डेंग्यू पॉझिटिव्ह म्हणून निघाल्याचे बोलले जात आहे. परंतु नगर प्रशासनाचे मात्र आर्वीच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. आर्वी येथे गेल्या 15 दिवसापासून व्हायरलची साथ असल्याने कित्येक दिवसापासून नाल्याची साफसफाई, त्याचप्रमाणे डास प्रतिबंधक फॉग मशीनची फवारणी सुद्धा करताना नगरपालिका दिसत नाही. रोज किमान 40 ते 50 पेशंटची भर पडत आहे. गेल्या 10 ते 15 दिवसापासून थंडी, ताप व अंगदुखी ही लक्षणे असलेल्या रुग्णांची रक्ताची तपासणी केल्यावर त्यातील जवळपास 70% रुग्ण हे डेंग्यू पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर शहरातील एका लॅबधारकाने सांगितले की 10 सॅम्पलची तपासणी केल्यास त्यामध्ये 7 सॅम्पल हे डेंग्यू पॉझिटिव्ह रुग्ण निघत आहेत. तेव्हा संबंधित आरोग्य विभागाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तसेच नगरपालिकेने सुद्धा संपूर्ण आर्वी शहरात फवारणी करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. आर्वी शहरातील सरकारी दवाखान्यासह खाजगी दवाखाने सुद्धा रुग्णांनी भरून गेलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या डेंग्यूसारख्या रोगांकडे आरोग्य विभाग तसेच नगरपालिकेने सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. त्यासोबतच नागरिकांनी सुद्धा आरोग्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे. हितेश उपाध्याय, ULAT TAPASANI news, Arvi.